नमस्कार, आप देख रहे हैं डब्ल्यू एच न्यूज जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
नरेश भाऊ निमजे शहर अध्यक्ष, मान्य माननीय धर्मेंद्रजी कोर कमिटी सदस्य, अरुण भाऊ केदार पूर्व विदर्भ अध्यक्ष आणि मी विदर्भ राज्य आंदोलन समितीचा प्रमुख ॲडव्होकेट वामन चटप. विदर्भ राज्य आंदोलन समितीची गेल्या वर्षभरातील झालेल्या आंदोलनाच्या बाबतची समीक्षा करण्याकरता एक आज तातडीची बैठक विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या कोर कमिटीच्या कार्य मुख्यालयात प्राध्यापक पुरुषोत्तम पाटील सर यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि सर्व सीमांवर केल्या गेलेल्या, उदाहरणार्थ गोटेकसा, गडचिरोली आणि छत्तीसगडच्या सीमेवरील आंदोलन, उदाहरणार्थ सावरगाव जवळील मध्य प्रदेश आणि विदर्भाच्या सीमेवरील आंदोलन, उदाहरणार्थ बहिरम येथील मध्य प्रदेश आणि अमरावतीच्या सीमेवरील आंदोलन, उदाहरणार्थ मलकापूर आणि मुक्ताईनगर याच्या उत्तर खानदेशच्या सीमेवरील आंदोलन, नंतर तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील पिंपळखुटी येथील यवतमाळ जिल्ह्यातील आंदोलन, नंतरचं लोणार आणि मंठा या या विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवरील आंदोलन आणि शेवटचं तेलंगणा आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या विदर्भाच्या सीमेवरील कोळसा येथील आंदोलन, हे सगळे आंदोलन स्थळी सीमेवर बोर्ड लावण्याचं आंदोलन यशस्वी झालं. सगळ्या ठिकाणी रस्ता रोको झाला. यासाठीची सगळी समीक्षा आज करण्यात आली. आता येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत बारा ते पंधरा या दरम्यान आचारसंहिता लागते. यासाठी म्हणूनही एक निर्णायक पुढल्या दृष्टिकोनाची चर्चा करणं गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही सगळे समवि विदर्भवादी समविचारी संघटना, विदर्भवादी संघ विदर्भवादी संघटना, विदर्भवादी पक्ष, विदर्भवादी चळवळी या सगळ्यांना विश्वासात घेऊन, सगळ्या समविचारी पक्षांना विश्वासात घेऊन विदर्भात दहाही जागी या समविचारी विदर्भवादी चळवळीचे उमेदवार उभे होण्याच्या दृष्टीने, त्यांना विदर्भवादी जे उमेदवार उभे राहतील त्यांना पाठिंबा देण्याच्या दृष्टीने, दोन विदर्भवाद्यांमध्ये संघर्ष होणार नाही याची काळजी घेण्याच्या दृष्टीने म्हणून आज निर्णायक निर्णय घेण्यात आला आणि एक स्पष्ट निर्णयाप्रती आलो. आम्ही एक निर्धार केला की सर्व विदर्भवादी चळवळी, संघटना, पक्ष यांना विश्वासात घेऊन विदर्भामध्ये निर्णायक बदल घडवणारा निर्णय सर्वांनी मिळून करावा करायचा आहे, अशा तऱ्हेचा निर्धार आज त्या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आला.
उमेदवार तुम्ही उभे करत आहात. पुण्या पक्षाशी.
तुम्ही म्हणजे गठबंधन नाही.
नाही, दोन गोष्टी आम्ही आधीच म्हटलं, सगळे विदर्भवादी पक्ष म्हणजे विदर्भात काम करणारे, सगळ्या विदर्भवादी संघटना विदर्भात काम करणाऱ्या, सगळे समविचारी पक्ष जे विदर्भ राज्य आंदोलन समिती सोबत काम करतात अशा पक्षांचे उमेदवार विदर्भात दहा जागी उभे होतील आणि त्या सगळ्या जागी या दोन विदर्भवादी चळवळीत संघर्ष टाळून आपण या सगळ्या विदर्भवादी उमेदवारांना पाठिंबा द्यायचा निर्णय करू.
याचा फायदा म्हणजे भाजपला होणार.
दोन गोष्टी आहेत सर, ही निवडणूक आहे, आम्ही कोणाच्या फायद्यासाठी कोणाच्या नुकसानीसाठी करत नाही. आम्ही आमची भूमिका जनतेपर्यंत ताठरपणे न्यायची या निमित्ताने हे आंदोलन आहे. आंदोलन म्हणून आम्ही सगळ्या सत्याग्रहींना, सगळ्या मतदारांना विदर्भातल्या सांगणार की आम्ही आता रस्त्यावर लढत नाही, आम्ही आता सीमेवर लढत नाही, आम्ही आता मतपेटीत लढतो. ही हे स्पॉट आहे, जे चिन्ह असेल ते त्या त्या मतदार या स्पॉटवर सगळ्यांनी आपलं बटन दाबून गुदगुली करून गल दिल्लीवाल्याला गल्लीत बोलवायचं आणि आपला उमेदवार त्याला सांगायचं आशीर्वाद आहे तुला, दिल्लीत जा.
आतापर्यंत विदर्भ आंदोलनाला म्हणजे निवडणुकीत यश मिळालं, नेमकं कुठं चुकलं?
हे दोन गोष्टी आहेत सर. निवडणूक हे आव्हान आहे, हा जुगार आहे, त्यामुळे आणि आता एक आजची व्यवस्था तर कशी आहे काही आपल्याला सगळ्यांना माहित आहे. सकाळचा एक असणारा संध्याकाळी कुठे, संध्याकाळचा एक असणारा दुपारी कुठे, दिन का कुठे रात का कुठे हे काही आज सांगता येत नाही. आणि आता सगळी सगळ्या निवडणुकीची तंत्र बदलली. आता जे काही म्हणून एथिक्स, नीतिशास्त्र हे फक्त व्यासपीठावर बोलायसाठीच शिल्लक राहिलं. आम्ही तेवढं पाळायचा प्रयत्न करू, कारण शेवटी निकोप लोकशाहीच्या वाढीसाठी आणि आमचं मुख्य उद्दिष्ट एकच आहे, विदर्भाचं स्वतंत्र राज्य ते मिळण्यासाठी हे निवडणूक एक प्रकारचं आंदोलन समजून मतपेटीद्वारे आमची माणसं जातील असा प्रयत्न आम्ही सर्व ताकदीने सगळे विदर्भवादी पक्ष, विदर्भवादी संघटना आणि समविचारी पक्ष म्हणून करणार आहोत.
ईव्हीएम संदर्भात काय भूमिका आहे?
हे बघा, लक्षात ठेवा, ईव्हीएमच्या बाबतीत सगळं समाजाचं मत आहे ते नको, पण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. तो निर्णय केंद्रीय लोक निवडणूक आयोगाने आणि केंद्र सरकारने करायचा आहे, केंद्र सरकारच्या संबंधित विभागाने.
तुम्हाला काय वाटते कशावर
नाही जावं असं सगळ्यांनाच वाटते, पण कसं आहे, मन म्हणते हत्ती घोडे पालखीत बसवावे, देव म्हणते याला पायीच फिरवावे. त्यामुळे इच्छा काही असली तरी सत्ता ज्याच्याकडे आहे त्याच्या सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. त्यामुळे आपलं काम आहे पब्लिक क्राय करणं, हे आमचं काम आहे, आम्ही करत राहू सगळ्या जनतेबरोबर. बेहयाई बनव बेहयाई हजार बरकत आहे म्हणून करत राहू, ते काम आम्ही करत राहू, त्याला विरोध करत राहू.
माझा एक प्रश्न आहे की एक एक टाइमला भाजपा सुद्धा विदर्भाची अं, बोलणी करून सत्तेमध्ये आले होते, तर यावेळी आपण त्यांनी म्हटलं की आम्ही विदर्भ वेगळा करू, तर तुम्ही त्यांच्यासोबत जाल?
दोन गोष्टी असतात. आंधळा एकदाच काडी विसरतो, तो दुसऱ्यांदा विसरत नाही. आणि एक निश्चित आहे, जेव्हा प्रभू रामचंद्राचं नाव सांगून त्यांनी मतं मागितली, मंदिर वही बनाएंगे म्हणून मतं मागितली आणि लोकांनी विश्वास ठेवला, चौदाला ठेवला, एकोणीसला ठेवला, पण चौदाला त्यांनी फसवणूक केली, विश्वासघात केला म्हणून आम्ही आकांत केलं. तुम्ही पाहिलं विधानसभेत त्यांचे एकोणतीसशे चौवेचाळीसशे एकोणतीस झाले, म्हणजे पंधरा उमेदवार आमदार कमी झाले. हे चित्र सरकार गेलं, हेही चित्र डोळ्यापुढे आहे. कसं आणलं, काय आणलं ते बोलायचं कारण नाही. तर ते everything is fair in love and war असं सगळं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काहीही म्हटलं, रामाच्या डोक्यावर हात ठेवून जरी म्हटलं तरी विदर्भातला सामान्य माणूस कोणीही विश्वास करणार नाही, कारण हे विश्वासघातकी आहे. हे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये संशयाबाहेर स्पष्ट झालंय, बियॉन्ड ऑल रिझनेबल डाऊट सिद्ध झालाय.
लोकसभा मतदारमध्ये उभे होणार, तुमचे नाव निश्चित केले आहे का?
नाव निश्चित नाही, सगळ्यांची प्रिलिमिनरी बैठक आहे आमची. ही विदर्भ राज्य आंदोलन समितीची बैठक आहे. विदर्भ राज्य आंदोलन समितीमध्ये वेगवेगळ्या पक्षांचे लोक आहेत, वेगवेगळ्या संघटनांचे लोक आहेत. आमच्यासारखेच विदर्भ मिळावा यासाठी काम करणारे विदर्भवादी विदर्भवादी पक्ष आहे, विदर्भवादी संघटना आहे, त्या सगळ्यांची चर्चा करून विश्वासात घेऊन मग आम्ही निर्णय हे करू.
कधीपर्यंत जाहीर करणार तुम्ही?
ही आज आमची बैठक झाली, आता सगळ्यांशी बसू. म्हणजे आमचं आम्ही कोण्या लाईननी जायचं हे आमचं ठरलं, त्याप्रमाणे जे जे पक्ष आहे, विदर्भवादी विदर्भवादी पक्ष, विदर्भवादी संघटना विदर्भातल्या आणि समविचारी पक्ष आमच्यावर असणारे दहा जागा आहे, तर त्या तऱ्हेने ज्याची ज्याची ताकद असेल, ज्याची हे असेल, त्या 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 ठिकाणी तसं हे करून पाठिंब्याची भूमिका घेतली जाईल.
चटप साहेब एकेकाळी विधानसभा सदस्य राहिले आहेत, ते कुठना लोकसभा निवडणार निवडणूक लढणार?
मी दोनदा लढलो, नऊला लढलो, चौदाला लढलो. सांडांची टक्कर आणि कुंपणाचा चुराडा हा अनुभव मी घेतला आहे. पुन्हा नको नको मना गुंतू माया जाळी, काळा आला जोडी ग्रासावया, ती चूक मी करणार नाही. पण मी हे अगदीच सांगतो, मी विधानसभा लढणार आहे. माझ्या बरोबर दहा मावळे विदर्भवादी, दहा मावळे चळवळीतले शेतकरी मी घेऊन जाणार आहे.
काँग्रेस पक्ष किंवा बीजेपीने ऑफर दिली तर तुम्ही त्यांच्यासोबत जाणार?
दोन गोष्टी आहे सर. मेरा नाम यारो महाचोर है, महाचोर लेकिन कोई और है. कोण जाईल यांच्या बरोबर? एक एक विश्वासघातकी आहे, एक फसवणूक करणार आहे, एक फ्रॉड आहे, एक चिटर आहे, एक विश्वासघातकी आहे. मग मला सांगा,
नाही, मग वंचित बहुजन आघाडी आहे ना सर, तिसरा पर्याय.
वंचित बहुजन आघाडी काँग्रेस बरोबर जाते, काँग्रेसच्या आघाडीत इंडियात जाते.
जर नाही गेलं तर मग
नाही गेलं तर मग ते हर सवाल का जवाब वक्त है.
मी बाळासाहेबांच्या सोबत बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकर सुद्धा विदर्भाचे समर्थकच आहेत.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर काळ आणि वेळ आहे सर.
मग अशा वेळेस तुम्ही त्यांच्या पाठीमागे जाणार?
समर्थक सगळेच आहे, सगळे समर्थक सगळेच आहे, पण कंसात तलवार उपसून आहे ना. प्रत्यक्ष तलवार उपसून कुठे आहे? कंसात तलवार उपसून आहे. त्यामुळे शेवटी कसं आहे, त्यावेळीची स्थिती कशी असेल तो निर्णय होईल. जर वंचित तिकडे गेली नाही तर आम्ही ठरवलंय की दोन्ही आघाड्यांबरोबर जायचं नाही.
वंचितचे नेते तुमच्या सोबतच आहे.
एक नागनाथ एक सापनाथ, कोणताही मनात स्नेकच आहे, तर या दोघांनाही सोडून जे बारके बारके चांगले असतील त्यांना विदर्भात मदत करू.
चटप साहेब, चटप साहेब, चटप साहेब, वंचितचे नेते तुमच्या सोबतच आहे. काय आतमधून काही बोलणं झालं का मग या संदर्भात आहे?
नाही, नाही, दोन गोष्टी आहेत सर. वंचितचे नेते आमच्याबरोबर असले तरी ते पब्लिक लिमिटेड नाही, प्रायव्हेट लिमिटेड आहे. ते स्वतः विदर्भवादी आहे. पक्षाचा नेता काय करेल त्यावेळेला तर ते निर्णय त्याच्याबरोबर राहतील. पण आज विदर्भाची चळवळ म्हणून, विदर्भाचं राज्य म्हणून सतत ते इतके वर्ष आमच्या बरोबर आहे. पक्षाचा ते एक पार्ट अँड पार्सल आहे, पण ऍब्सोल्यूट निर्णय घेणारे नाही. ऍब्सोल्यूट निर्णय घेणारे आपल्या भाषेत गावातल्या मनात झालं तर कठपुतली करे भी तो क्या, डोर किसी ऊपर वाले क्या बैठ घ्यायचं या.
बाळासाहेब सुद्धा